निवडायचं आहे आपल्याला, कोणत्या उमेदवाराला आमदार करायला आवडेल?
दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटील.
हा, वळसे पाटील नव्वद सालापासून आमच्या भागात जे कार्य केलंय त्यांच्यासारखं काम कोणी केलेलं नाही आजपर्यंत.
वळसे पाटीलच का? हा हा
म्हणून आमचं ठाम मत दिलीप वळसे पाटील यांनाच आहे आणि ते शंभर टक्के निवडून येणार.
शंभर टक्के निवडून येणार.
हा, शंभर टक्के.
आज तुम्हाला भेटायला आले तिथं, तुम्हाला संबोधित करणारे, मार्गदर्शन करणारे, काय झाली का गाठभेट?
नाही, मग अजून नाही कोणाची गाठभेट झाली, पण आ- या सभेच्या निमित्तानं आम्ही फक्त त्यांच्या पाठीमागं उभे आणि पूर्वीपासून नाही, आताच नाही, सात वेळा मतदान केलेलं आहे त्याच्यासाठी मी, सात वेळा.
हा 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 सात वेळा. तुमचं वय काय?
माझं वय एकोणसत्तर.
हा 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 या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात कोण निवडून येईल का वाटतं?
आम्हाला वाटतंय का वळसे पाटीलच निवडून यावा अशी आमची इच्छा आहे.
हा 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 वळसे पाटीलच का?
हो, का म्हणजे त्यांनी सुरुवातीला आल्यापासून जे ते सामाजिक कार्य केलं पश्चिम पट्ट्यात, असं कुठल्याच पुढाऱ्याने केलेलं नव्हतं.
हा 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 काय काय कामं झाल्यात, काय बाकी राहिले आहेत?
हां, अहो कामं कामं वाढतच राहणार आहेत आणि कामं झालेली याच्यात म्हणजे आम्ही समाधानी आहेत.
गाव सुपे.
सुपेदर. हम्म.
आता निवडणूक चालू आहे विधानसभेची, कोण निवडून येईल काय वाटतंय?
मला वळसे पाटीलच वाटतायत निवडून येतील म्हणून.
काय कारण?
नाही, त्यांनी भरपूर विकास कामं केलेली आहेत ना आपल्या भागामध्ये. पूर्ण पश्चिम पट्ट्यामध्ये भरपूर विकास कामं केले असल्यामुळे तेच निवडून येतील.
कोण निवडून येईल काय वाटतंय?
आपले साहेबच दिलीप वळसे पाटील साहेब, कारण त्यांचा विकासच पस्तीस वर्ष आहे.
काय कारण काय?
कारण की रोड किंवा सरकारी योजना असू द्या किंवा आता आ, लाडक्या बहीण योजनेचे दीड हजार रुपये असू द्या, सगळं हेच महायुतीचं सरकार देते ना. आणि हे आता जे असतील विरोधक ते असेच आहेत, त्यांचं कुठं का- काम आहे मागील पाच वर्षात किंवा आत्ता जरी असेल तरी. प्रत्येक गावामध्ये फक्त दिलीप वळसे पाटील औप्यापासून आम्ही फिरतोय, प्रत्येक गावामध्ये आहे दिलीप वळसे पाटील साहेबच आहेत.
यंग जनरेशन कोणाच्या मागे आहे?
साहेबांच्याच माग आहे, दिलीप वळसे पाटील साहेबांच्याच माग आहे. आता फक्त साहेब आता पाण्याचा प्रश्न आपला थोडासा पर हे आहे तर त्याच्यावरतीच पाच वर्षे काम करणार आहे, नाहीतर बाकीच्या सगळ्या बाबतीत विकास झालेला आहे.
नेतृत्व कसं वाटतंय?
नेतृत्व मग सलग सात वर्ष निवडून आलेत म्हणजे नेतृत्व आहे म्हणूनच आलेत ना साहेब. आणि आठव्या वेळेस आम्हीच अं, स्वागताला उभे असणार आहोत तिथं साहेबांच्या, आणि शंभर टक्के. आणि पूर्ण आदिवासी समाज हा आदिवासी साहेबांच्याच मागं आहे आणि सर्व महिला, तरुण आणि एवढे सगळे लोक त्यांच्याच मागं आहेत.
काय वाटतं कोण निवडून येईल?
निवडून आता प वळसे पाटलेच निवडून येतील शक्यतो,
कारण काय?
कारण सुविधा केल्यात ना त्यांनी.
काय काय केलं?
पाण्याचा प्रश्न असेल सगळ्यात अ, पहिलं म्हणल्यावर रोड रोड झाला पाहिजे ना. रोड नसेल तर माणसांना हेच नाही ना होत.
झाले का रोजची कामं?
हां, रोड पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा रोड रोड म्हणलं तर आंबेगाव तालुका.
अ?
राजपूर.
राजपूर.
हा.
आता कोण निवडून येईल का वाटतं?
वळसे पाटील येतील अशी खात्री दिसते सगळ्यांना, कारण त्यांनी आमच्या भागामध्ये कामं तेवढी केल्यात.
का बरं? हा का?
हा.
काय काय केलंय?
रस्ता केलं, पाण्याची सोय केली, अं, पोरांच्या शिक्षणासाठी सगळी व्यवस्था केली.
हा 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 हा
पोरं आता आमच्या आश्रमशाळेला शिकून कॉलेज करून कामाला काय पोरं लागली.
हा हा
आणि जर समजा तीच कामं केली नसती, आमच्या पोरांना शिक्षण भेटलं नसतं आणि रस्ता पण व्यवस्थित नसतं, तर आमची पोरं मागच राहिली असती ना आतापर्यंत.
हा हा काय कोण निवडून येईल का वाटतं?
आता आम्ही आज पस्तीस वर्ष झालं वळसे पाटला निवडून आता आता त्याला जाणू.
हा का?
हा,
साहेबांच्या मागे सगळं.
साहेबांच्या माग.
साहेबांची मागणी.
काय काय कामं झाले, काय बाकी आहेत?
आता जे काम होती ते हा बंधारा व्हाय पाहिजे एवढं
आमचा बंधारा फक्त होणे गरजेचे पाटील.
ते म्हणले पाच वर्ष पुढचं सगळे पाण्यासाठीच काम करणार आहे.
महत्वाचं आहे. करणार आहे आता बोलले ते इथं, परंतु ते बोललेत म्हणजे करणार, कारण इथून मागं कामं त्यांनी बरीचशी केली.
हम्म. हा हा.
ते आल्यापासूनच बहुतेक सुधारणा या
कोंढवळ गावाचा कल काय दिसतोय?
कोंडगाव पण त्यांना मत दिला असं शक्य आहे.
हा, आज आजची
हा,
रेग्युलर सरळ कोण काय लांब नाही.
गर्दी पाहून काय वाटतंय?
गर्दी मग आजची आमचे लोक बहुतेक लोक आलेले आहेत सगळे कोंडवळचे.
साहेबां साहेबांसाठी आले.
हा, आदिवासी समाज कोणाच्या मागे आहे?
हा, वळसे पाटलाच्याच मागे आहेत आतापर्यंत.
आदिवासी समाज कोणाच्या मागे? हा हा.
आतापर्यंत त्याला इथूनच निवडून आणलं याच भागातून.
हा का?
हा, नाही तर खरं आहे का खोटं त्यांना विचारा. हा,
हा, साहेबांनाच आपण घ्यायचं पुढं. पण पहिली गोष्ट पस्तीस वर्षे त्यांना दिला साहेबांना. पण पहिली गोष्ट आमचा बंधारा होणे कोणाचं गरजेचं आहे.
पाणी एवढी
पहिली गोष्ट आम्हाला तेवढा बंधारा झाला टेन्शनच नाही आम्हाला गावाला.
हा
आणि साहेबांमुळं आम्ही आता साहेबांसाठी जगतोय.
त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं आहे त्या बंधाऱ्याचं.
हो,
हा.
साहेबांनीच उद्घाटन उद्घाटन केलेलं आहे, पण ते फॉरेस्टमुळे जरा थांबलेलं आहे.
त्यांनीच उद्घाटन केलं. हो, ते
तरी पण ते करतील अशी आम्हाला त्याची शंका आहे.
पण साहेबांनी तेवढं दिलं.
हा, आतापर्यंत झालं.
साहेबांमुळं ते साहेबांमुळं होईल.
निवडून.
सत्तर टक्के तरी आणू शकतो साहेबांना. हो, हे कोंडवळ गावाच्या वतीनं सांगतो.
हा हा. दादा, नाव काय?
भाऊराव जपके.
काय निवडणुकीत कोण जिंकून येईन काय वाटतं?
भाऊ जाऊ भाऊराव
दिलीप वळसे पाटील साहेब.
काय वळसे पाटीलच का?
त्यांनी आमच्या आदिवासी भागात ब भरपूर कामं केलेले आहेत, विकास कामं भरपूर केलेले आहेत.
हा हा.
आता शंभर टक्के वरच्या भागामध्ये आमच्या आदिवासी पट्ट्यात
साहेबांनाच आम्ही देणार आहे.
नव्वद पंच्याण्णव टक्के साहेबांना मतदान होणार, कारण त्यांची कामं आमच्या भागामध्ये गेली तीस वर्षे पस्तीस वर्षे. एकोणीसशे नव्वदला साहेब उभे राहिले, त्यावेळेला आम्हाला मतदान नव्हतं, आमच्या वडिलांना मतदान होतं, आम्ही शाळेत.
हा.
हां, तर त्यावेळेपासून वळसे पाटलांनी जे कामं केले आपल्या भागामध्ये, आदिवासी भागामध्ये, ती कोणीच केली नाही आणि कोणी करणार पण नाही अशी कामं केली. त्यामुळं साहेब नव्वद पंच्याण्णव टक्के.
आता काय परिवर्तन होईल की तेच येतील?
आणि आत्ता तो आता पुढचा जो टप्पा आहे त्याच्यासाठी आमचं संपूर्ण आदिवासी भाग ओलिताखालीच येणार. पाच वर्षे, संपूर्ण पाच वर्षे साहेब त्याच्याच करता काम करणार.
कमीत कमी कोणचं मतदान.
आता निवडून कोण येईन आमदार केला?
दिलीपराव वळसे पाटील.
तेच का?
हा, त्याचं कारण असं आहे की आमच्या कोंढवळला, म्हणजे कोंढवळचं सांगतो, जे विकास कोंढवळचा झाला, आधी सुरुवात कोंढवळची आणि नंतर तालुक्याची, पण सुरुवात इथं करतात आणि आदर आम्हाला देतात.
कारण काय?
जे सोनं म्हणजे पुन्हा देव एकदा देतो, पुन्हा पुन्हा देत नाही, ते मातीचं सोनं करणारा दिलीप पाटील आहे. आमच्या गावात मातीचं सोनं केले.
तुमचं बोलणं चांगलं आहे, जुने कार्यकर्ते दिसत आहेत, काय सांगाल अजून?
काय अजून काय अजून पुढं ते त्यांच्या हस्ते आमची अपेक्षा आहे की पुढच्या मंत्रिपदावर ते बसतील आणि बसावं, कारण जे पस्तीस वर्ष आमची मंडळी पंचेचाळीस वर्ष आहे, त्याच्या आधी उपसरपंच होती, आत्तासुद्धा मेंबर आहे. मी तळेघर आदिवासी संस्थेचं चेअरमन काम केलं आहे आणि समाजातही फिरतोय, सगळ्या सा साहेबांच्या समोर सम फिरतोय. आणि साहेबांचा माझा पहिल्यापासून म्हणजे घरच्या नात्यासारखं आहे. ते माझं म्हणून नव्हे तर प्रत्येक माणसाला ते आदर देतात. आणि माझ्यासारखं तर वय झालं आहे तरी पण मला ते म्हणजे थोडंसं मी हात जोडलं तर मान तरी हलवतात.
काय आता आहेत आपले वळसे पाटील, आम्ही सहकार्य त्यांच्याच मागे आहेत आम्ही, आणि तेच ने नेतृत्व आमच्यासाठी योग्य असतील.
हा हा हा. काय कारण काय तेच निवडून येण्याचं?
म्हणजे विकासाच्या दृष्टीने आणि आदिवासीच्या जो पट्टा आहे तिथं कामकाजाच्या दृष्टीने ते योग्य आहेत. मग कारण हे हीच आहे का कामाचं नेतृत्व आहे आणि असं नेतृत्व असावं.
काय अंदाज वाटतो?
वळसे पाटील, वळसे पाटलाशिवाय पर्याय नाही. आमच्या हे जे बारा गावं आहेत याच्यामध्ये वळसे पाटलाशिवाय तर कोणच नाही. आम्ही दुसऱ्या नेत्यांना नाही नाही पूर्ण
म्हणजे तळेघरला बारा गाव आहेत का?
परिसर
परिसरामध्ये बारा गावं आहेत, या ठिकाणी वळसे पाटलाशिवाय कुठल्या पाने पण हलू शकत नाही.
डिंब्यापासून वरती गाव.
डिंब्यापासून वरती
काय कामं झाली, काय बाकी
कामं भरपूर झालं आता. अहो कुठं डोक्यावर हांडा होतं ते पार गरिवर पाणी आलंय वळसे पाटलांच्या काळामध्ये. याच्या पाठीमागे आम्ही पस्तीस वर्षाच्या अगोदर आहे कुठंतरी पाण्याला जात होतो हांडे घेऊन, आणि एवढी सोयी सुविधा असून आम्ही दुसऱ्याच्या पाठीमागे का जाऊ? हां,
बदलायचा
हा हा
तो पण
तर त्याच्याकडे कसं पाहता?
बदल करायचा
बदल करायचा, बदल करणे करू शकत नाही आम्ही लोक.
बोलतात काही.
हे आंबेगाव तालुक्यामध्ये बदल होऊ शकत नाही.
तर खाली अशी चर्चा आहे तालुक्यात का म्हणजे?
गफूर तांबोळी
हा हा
आणि साहेबांचा गेले तीस वर्ष निस्सीम भक्त.
हा
काय साहेब म्हणजे साहेब आहेत. आंबेगाव तालुक्याचा सर्वांगीण विकास ज्या व्यक्तीनं केला ते म्हणजे नामदार दिलीप वळसे पाटील साहेब. काय सर्वांगीण विकास हा शब्द महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. तालुक्यामध्ये तुम्ही जर फिरत असताना तुम्हाला सगळं दिसून येईल. तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला सगळ्या, आणि आमच्या आदिवासी भागात जर म्हणलं दळणवळण असेल, आरोग्य असेल, सगळ्याच बाबतीत साहेब सरस आहेत. आणि गेली पस्तीस वर्ष त्यांना आंबेगाव तालुक्याने कधी डावलला नाही आणि इथून पुढेही डावलणार नाही. काय ही खात्रीशीर आणि खात्रीलायक सांगतो. काय साहेबांविषयी आदर आहे. स- प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनात साहेब आहेत आदिवासी पट्ट्यामध्ये, त्यामुळे साहेबांविषयी वादच नाही. परिवर्तन ही एक हवा आहे. काय हा कुठंतरी ने नॅरेटिव्ह सेट म्हणतो आपण त्याला, तो सेट आहे, तो कधीतरी विरघळल, हळूहळू तो विरघळत चालला, त्यामुळे त्याच्या वादच नाही.
तेवीस तारखेच्या निकालाकडे कसं पाहता?
साहेब साहेब पर्यायच नाही का. अष्टविजय, साहेबांचा अष्टविजय, पर्याय दुसरा नाही आहे तालुक्याला, असा विषय. साहेब म्हणजे राज्याचे नेते आहेत, मूळ म्हणजे राज्याचे नेते, आणि राज्याचा नेता म्हणजे तालुका लेवलला म्हणजे कोणी परिवर्तनाची भाषा करू नये, माझं असं मत, जो राज्याचा नेता आहे, बरोबर आहे. तर साहेब म्हणजे साहेब, आणि इकडं मनामनात साहेब आहेत, सगळ्यांच्या हृदयात साहेब आहेत. घराघरात गेले, अगदी सात वर्षाच्या मुलाला विचारलं तरी साहेबांचं नाव घेईल, असा विषय आहे. त्यामुळं साहेबांविषयी काय बोलणं जास्त उचित नाही. सुज्ञ जनता आहे.
त्यांचं जरा.